ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील कामटवाडे परिसरामध्ये असणाऱ्या अमरधाम रोड नजीक एका तरुणाची डोक्यामध्ये दगड घालून हत्या करण्यात आली आहे. दरम्यान पोलिसांनी हा खून जुन्या वादामधनं झाला असल्याचं म्हटलंय. करण चौरे असं मयताचं नाव आहे. दरम्यान या खुनाच्या घटनेनं सिडको परिसर पुरता हादरून गेलाय आणि परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मयत करण चौरे हा आपल्या मित्रांसोबत कामटवाडे परिसरामध्ये आला होता. त्यावेळी त्याचे दुसऱ्या गटामधील मित्र देखील तिथे आले होते. यावेळी जुन्या भांडणाची कुरापत काढून वाद झाला आणि त्यामधनं डोक्यात दगड घालून करण चौरे याची हत्या करण्यात आली आहे. त्यानंतर सर्वजण फरार झाले आहेत. घटनेची माहिती अंबड पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान पुढील तपास सुरू आहे. मयत करण चौरे हा देखील हिस्ट्री सीटर असल्याचे पोलिसांनी म्हटलं आहे. किरण आहेर, c चोवीस तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.